आपण पाहत आहात MARATHWADA EXPRESS NEWS. हाक तुमची, साथ आमची. पाहत रहा MARATHWADA EXPRESS NEWS.
Udgir तालुक्यातील नाईक चौक भागात तुफान दगडफेक होत आहे अशी खोटी माहिती एका तरुणाने एकशे बारावर कॉल करून दिल्याप्रकरणी खोटी माहिती देणाऱ्या तरुणावर उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात दहा सप्टेंबर रोज मंगळवारी पहाटे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की नऊ सप्टेंबर रोज सोमवारी रात्री दहा वाजता नाईक चौक परिसरात तुफान दगडफेक सुरू आहे असा एकशे बारावर कॉल आला. तातडीने पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत नाईक चौक परिसर पूर्णपणे पिंजून काढला, पण कुठेही असा प्रकार घडल्याचे निदर्शनास आले नाही. आरोपीने प्रशासनाला त्रास व्हावा या उद्देशाने डायल एकशे बारा वर कॉल करून लोकसेवकाला त्रास होईल हे माहिती असताना सुद्धा डायल एकशे बारावर कॉल करून खोटी माहिती दिली.
आपण पाहत आहात.
या प्रकरणी police head constable Sachin Angad Nadagode यांच्या फिर्यादीवरून एकशे बारावर कॉल करून खोटी माहिती देणारा आरोपी गोंडराज यशवंतराव काम कांबळे, वय चौतीस वर्ष, राहणार शिवशक्तीनगर, उदगीर यांच्यावर उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा पाचशे तीन अब्लिक चोवीस कलम एक दोनशे सतरा भारतीय न्याय संहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल शिरसे हे करीत आहेत. खोटी माहिती देणाऱ्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात.